श्री ज्ञानेश्वरी अध्याय 11, विश्वरूप दर्शन योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. तैसी अद्भुते भयासुरे तेत वदने देखिली वीरे, आणिके असाधारणे साळंकारे सौम्ये बहुते. त्याप्रमाणे भगवंताची अत्यंत भ्यासूर मुखे अर्जुनाने पाहिली. तेथेच आणखी काही अप्रतिम अलंकारांनी अलंकृत केलेली व सौम्य अशी पुष्कळशी तोंडे पाहिली. पै ज्ञानदृष्टीचे अवलोके, परिवदनांचा शेवटून टके, मग लोचन ते कौतिके लागला पाहू. परंतु अर्जुन ज्ञानदृष्टीने पाहत होता तरी त्या मुखांचा शेवट किंवा अंत त्याला लागत नव्हता. मग भगवंताचे डोळे कोणीकडे आहेत हे तो कौतुकाने पाहू लागला. तव नाना वर्णे कमळवने विकाशिली तैसे अर्जुने, नेत्र देखिले पालिंगने आदित्यांची. तेव्हा अनेक रंगाच्या कमळाची वने प्रफुल्लित झालेली दिसावी व सूर्यांच्या रांगा लागाव्या, त्याप्रमाणे अर्जुनाने देवांच्या डोळ्यांच्या रांगा पाहिल्या. तेथेची कृष्ण मेघाची दाटी, माझी कल्पांत विजूची स्फुटी, तैसिया वनी पिंगळा दिटी भ्रूभंगातळी. तेथे ज्याप्रमाणे प्रलयकाली पाण्याने भरलेल्या काळ्या मेघांच्या गर्दीत विजा चमकाव्या, त्याप्रमाणे भुवयाखाली भगवंताची अग्निसारखी पिंगट दृष्टी अर्जुन पाहू लागला. हे एक एक आश्चर्य पाहता, तिये एकेची रूपी पंडू सुता, दर्शनाची अनेकता प्रतिफळली. असे एक एक आश्चर्य पाहता पाहता एका विश्वरूपाच्या ठिकाणीच अर्जुनाला अनेक प्रकारचे दर्शन होऊ लागले. मग म्हणे चरण ते कवनेकडे, के उते मुकुट के दोर्दंडे, ऐसी वाढविता हे कोडे चाड देखावयाची. मग अर्जुन म्हणतो, देवाचे चरण कोठे आहेत, देवाचा मुकुट कोठे आहे व बाहू कोठे आहेत. अशा प्रकारे भगवंताचे निरनिराळे अवयव पाहण्याची अर्जुन इच्छा वाढवू लागला. तेत भाग्यनिधी पारता, का विफलत्व होईल मनोरथा, काय पिनाक पाणीचिया भाता वाय कांडिया हाती. संपूर्ण भाग्याचा साठा अशा अर्जुनाचे मनोरथ कसे व्यर्थ जातील? पिनाक धनुष्य धारण करणाऱ्या शंकराच्या भात्यात निष्फळ होणारे बाण राहतील काय? ना तरी चतुराननाची वाचे, काय हाती लटकिया अक्षरांचे साचे, म्हणून सांध्यतपणा परांचे देखिले तेने. किंवा ब्रह्मदेवाच्या वाणीत अर्थहीन अक्षरांचे साचे राहू शकतात काय? म्हणूनच त्या भाग्यवान अर्जुनाने अपार अशा विश्वरूपालाही संपूर्ण पाहिले. जयाची सोय वेदा नाकळे, तयाचे सकळावयव एकेची वेळे, अर्जुनाचे दोन्ही डोळे भोगिते झाले. ज्या विश्वरूपाची स्थिती वेदांनाही अगम्य आहे, त्या विश्वरूपाचे सर्व अवयव अर्जुन दोन्ही डोळ्यांनी एकदमच पाहू लागला. चरणोनी मुकुटवरी देखत विश्वरूपाची थोरी, जे नाना रत्नालंकारी मिरवतसे. नाना प्रकारच्या रत्नालंकारांनी सुशोभित झालेले विश्वरूपाचे वैभव अर्जुन पायापासून मस्तकापर्यंत पाहू लागला. परब्रह्म आपुले अंगे ल्यावया आपणची झाला अनेगे, तिये लेनी मी सांगे काहीसे यासारखी. परमात्मा आपल्या अनेक अंगावर घालण्याकरता आपणच अनेक अलंकार रूप झाला होता. ते अलंकार कशासारखे होते ते मी सांगतो. जिये प्रभेचिये झळाळा, उजाळू चंद्रादित्य मंडळा, जे महातेजाचा जिवाळा, जेने विश्व प्रगटे. ज्याच्या प्रभेच्या कांतीने चंद्रमंडळ व सूर्यमंडळ यांना तेज प्राप्त झाले आहे आणि जे महातेजाचाही जिवाळा असून ज्यामुळे हे विश्व म्हणजे हा नामरूपाचा पसारा प्रगट होतो, तो दिव्य तेज शृंगारू कोणाची मतीशी होय गोचरू, देवा पण पेचिले इले ऐसे विरू देखत असे. त्या दिव्य तेजरूप शृंगाराचे कोणाच्या बुद्धीला आकलन होऊ शकेल? देवाने आपणच अलंकार रूप होऊन आपणच ते अलंकार घातले आहेत असे वीर अर्जुन पाहत होता. मग तेथेच ज्ञानाची डोळा पाहात कर पल्लवा जव सरळा, तव तोडित कल्पांतीची ज्वाळा, तैशी शस्त्रे झळकत देखे. पुन्हा तेथेच अर्जुन ज्ञानदृष्टीने सरळ अशा हाताकडे पाहत असता त्या हाताच्या ठिकाणी कल्पांतीच्या अग्नीच्या ज्वाळा तोडणारी तेजस्वी शस्त्रे झळकत असलेली तो पाहू लागला. आपण अंग आपण अलंकार, आपण हात आपण हतियार, आपण जीव आपण शरीर, देखे चराचर कोंदले देवे. भगवान आपणच अंग व आपणच अलंकार झाले, आपणच हात असून आपणच हातातील हत्यारही झाले, आपणच जीव असून आपणच शरीर झाले, अशी संपूर्ण चराचर सृष्टी देवानेच व्यापली आहे असे तो अर्जुन पाहू लागला. जयांचिया किरणाचे निखरपणे, नक्षत्रांचे होत फुटाणे, तेजे खिरडलावणी म्हणे समुद्री रिघो. ज्या शस्त्रांच्या तेजस्वी किरणांच्या प्रखरतेमुळे नक्षत्रांचे देखील फुटाणे फुटत होते आणि ज्या तेजाने संतप्त झालेला अग्नी देखील दाह शमवण्याकरता समुद्रात शिरण्याची इच्छा करत होता. मग काळ कुट कल्लोळी कवळिले, नाना महाविजूंचे दांग उमटले, तैसे अपार कर देखिले उदिता युधी.
मग जणू काय समुद्राच्या लाटांनी संपूर्ण काळकूट विषच भरून घ्यावे किंवा प्रलय समयीच्या विजांचे समुदाय प्रगट व्हावेत, त्याप्रमाणे नाना प्रकारची आयुधे धारण केलेले भगवंताचे अनंत हात अर्जुन पाहू लागला. श्लोक. दिव्यमाल्यांबरधरं दिव्यगंधानुलेपनं सर्वाश्चर्यमयं देवमनंतं विश्वतोमुखं. ज्ञानोबा तुकाराम. की भेने तेथुनी काढिली दिठी, मग कंठ मुकुट पाहतसे किरीटी, तव सुरतरूंची सृष्टी जयापासून का झाली. अर्जुनाने भीतीने आपली दृष्टी तेथून काढली व भगवंताच्या कंठाकडे व मुकुटाकडे अर्जुन पाहू लागला. तेव्हा इंद्राच्या नंदनवनातील सर्व पुष्पवृक्षांची ज्यापासून उत्पत्ती झाली असे म्हणता येईल. जिये महासिद्धीची मूळपीठे, शिनली कमळा जेत वावटे, तैसी कुसुमे अति चोकटे तुरंबिली देखिली. ज्याच्यापासून महासिद्धी प्राप्त होतात व लक्ष्मीलाही आपण शीण भागवण्याकरता विश्रांती घेता येईल अशी सुंदर व सुगंधित फुले ज्याच्या कंठातील माळात व मुकुटाच्या ठिकाणी खोवलेली दिसत होती. मुकुटावरी स्तबक, ठाई ठाई पूजाबंद अनेक, कंठी रुळताती अलौकिक माळादंड. मुकुटावर फुलांचे गुच्छ खोवले आहेत. ठिकठिकाणी अनेक प्रकारच्या पूजा बांधल्या आहेत. गळ्यात अनेक दिव्य फुलांचे हार रुळताना दिसत आहेत. स्वर्गे सूर्यतेज वेडिले, जैसे पंधरेने मेरुते मडिले, तैसे नितंबावरी गाडिले पितांबरू झळके. जणू स्वर्गाने सूर्याचे तेज वेढल्याप्रमाणे किंवा सोन्याने मेरू पर्वताला मडविल्याप्रमाणे भगवंताच्या कमरेभोवती घट्ट नेसलेला पिवळा पितांबर झळकत होता. श्री महादेव कापुरे उटिला, का कैलासू पारजे डवरिला, नाना क्षीरोदके पांघरविला क्षीरार्णवो जैसा. धवलवर्ण महादेवाला कापराची उटी लावावी किंवा कैलास पर्वताला पाऱ्याचा लेप लावावा अथवा क्षीरसमुद्राला दुग्धरूपी उदकाचेच पांघरून घालावे. जैसी चंद्रमयाची घडी उपलविली, मगन गगनाकरवी मुंती घेवविली, तैसी चंदन पिंजरी देखिली सर्वांगी तेने. किंवा ज्याप्रमाणे चंद्राची घडी उकलून त्याचे पांघरून आकाशाकडून घेवावे, त्याप्रमाणे विश्वरूपाच्या सर्वांगावर शुभ्र चंदनाची उटी लावलेली पाहिली. जेणे स्वप्रकाशा कांती चढे, ब्रह्मानंदाचा निदागू मोडे, जयाचेनी सौरभ्ये जीवित जोडे वेदवतीये. ज्या दिव्य सुगंधयुक्त चंदनाच्या उटीने सच्चिदानंद रूप भगवंताच्या स्वप्रकाशरूप चिन्मय देहालाही विशेष कांती प्राप्त होऊन शोभा येते व ब्रह्मानंदाचाच विग्रह अशा भगवंताचा ग्रीष्म ऋतूतील तापही नाहीसा होतो, व त्याच्या दिव्य सुगंधामुळे चित्तवेधक गुणालाही आयुष्य लाभते. जयाचे निर्लेप अनुलेपू करी, जे अनंगुही सर्वांगी धरी, तया सुगंधाची थोरी कवनवाणी. अलिप्त परमात्मा ज्या चंदनाच्या उटीचा आपल्या अंगाला लेप करतो, स्वतः सर्वांग सुंदर असा मदनही आपल्या सर्वांगावर ज्या उटीला धारण करतो, त्या चंदनाच्या सुगंधाचे वर्णन कोण करू शकेल? ऐसी एक एक शृंगार शोभा, पाहता अर्जुन जातसे क्षोभा, तेवीच देवो बैसला की उभा की शयालू हे नेनवे. अशा रीतीने विश्वरूपाची एक एक सौंदर्य शोभा पाहत असता अर्जुन अगदी भांबावून गेला. तसेच देव बसले आहेत, उभे आहेत की निजले आहेत हे त्याला काहीच कळेना. बाहेर दिठी उघडोनी पाहे, तव आगवे मूर्तिमय देखत आहे, मग आता न पाहे म्हणून उगार आहे, तरी आतुही तैसेची. अर्जुन दृष्टी उघडून बाहेर पाहू लागला तेव्हा त्याला सर्व मूर्तिमय दिसू लागले आणि आता बाहेर दृष्टी उघडून पाहत नाही असे म्हणून तो डोळे मिटून स्तब्ध राहिला, तर आतही त्याला तसेच सर्व मूर्तिमय दिसू लागले. अनावरे मुखे समोर देखे, तया भेने पाठी मोरा जव ठाके, तव तया इकडे श्रीमुखे करचरण तैसेची. दृष्टीसमोर विश्वरूपाची असंख्य विशाल मुखे पाहून भीतीने अर्जुन विश्वरूपाकडे पाठ करून उभा राहिला असता तिकडेही त्याला तशीच विश्वरूपाची असंख्य व विशाल मुखे व करचरणादिक दिसू लागले. अहो पाहता किर प्रतिभाषे, येत नवलावो काय असे, परिन पाहताही दिसे चोजाई का. अहो दृष्टीने पाहत असताना अर्जुनाला विश्वरूप दिसावे यात काय आश्चर्य आहे, पण तो पाहत नसताना देखील त्याला विश्वरूप दिसत होते हे नवल ऐका. कैसे अनुग्रहाचे करणे, पार्थाचे पाहणे आणि न पाहणे, तयाही सकट नारायणे व्यापुनी घेतले. भगवंताच्या कृपेचे करणे कसे पहा, अर्जुनाचे पाहणे व न पाहणे या दोहोलाही भगवंतानी व्यापून घेतले. म्हणून आश्चर्याच्या पुरी एकी, पडिला ठाये ठाव थडी ठाकी, तव चमत्काराची आणिकी महार्णवी पडे. म्हणून एका आश्चर्याच्या पुरात पडलेल्या अर्जुन त्या आश्चर्याच्या पुरातून बाहेर पडून थडीला लागतो, तोच तो तेथल्या तेथे दुसऱ्या चमत्काराच्या समुद्रात पडत असे. ऐसा अर्जुनू असाधारणे, आपुलिया दर्शनाचे निविंदाने, कवळूनी घेतला तेने अनंत रूपे. याप्रमाणे अलौकिक अशी अनंत रूपे धारण करणाऱ्या विश्वरूप परमेश्वराने आपल्या विश्वरूपाच्या दर्शनाची लीला दाखवून अर्जुनाला संपूर्ण व्यापून टाकले. तो विश्वतोमुख स्वभावे, आणि तेची दावावया लागी पांडवे, प्रार्थिला आता आगवे होऊन ठेला. भगवान श्रीकृष्ण स्वभावताच सर्वव्यापी व सर्वतोमुख आहे आणि अर्जुनाने तो स्वभावताच सर्वतोमुख व सर्वव्यापक कसा आहे हेच पाहण्याची इच्छा करून तसे विश्वरूप दाखवण्याची भगवंताला प्रार्थना केली व भगवान त्याच्यासमोर तत्काळ विश्वरूप होऊन राहिले.
आणि दीपे का सूर्ये प्रगटे, अथवा निमुटलिया देखावेची खुंटे, तैसी दिटी नव्हे जे वैकुंठे दिदली आहे. भगवंतानी विश्वरूप पाहण्याकरता अर्जुनाला जी दृष्टी दिली ती दिव्याच्या किंवा सूर्याच्या साह्याने पाहू शकणारी किंवा तो मिटली असता पाहणेच होणार नाही अशी नव्हती. म्हणून किरीटीशी दोही परी, ते देखणे देखे अंधारी, हे संजयो हस्तिनापुरी सांगतसे राया. म्हणून अर्जुन डोळे मिटून व डोळे उघडे ठेवून अशा दोन्ही प्रकाराने अंधारी म्हणजे दिव्याच्या किंवा सूर्याच्या प्रकाशा वाचून विश्वरूप पाहत होता, असे हस्तिनापुरी धृतराष्ट्राला संजय सांगू लागला. म्हणे किंबहुना अवधारिले, पार्थे विश्वरूप देखिले, नाना आभरणी भरले विश्वतोमुख. संजय म्हणतो, किंबहुना नाना अलंकाराने अलंकृत झालेले व सर्वत्र मुखे असलेले असे विश्वरूप अर्जुनाने पाहिले, हे आपण ऐकले ना? श्लोक. दिवी सूर्यसहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता, यदि भासदृशी सा स्याद्भासस्तस्य महात्मन. ज्ञानोबा तुकाराम. तिये अंगप्रभेचा देवा, नवलावो काईसया ऐसा सांगावा, कल्पांती एकुची मिळावा द्वादशादित्यांचा होय. महाराजा धृतराष्ट्रा, विश्वरूपाच्या अंगाचे तेज कशासारखे होते हे सांगू गेल्यास कल्पांत समयी 12 आदित्यांचा समुदाय एकत्र होतो. तैसे ते दिव्य सूर्य सहस्त्रवरी, जरी उदय जती का एकेची अवसरी, तरी तया तेजाची थोरी उपमू नये. असे ते हजारो दिव्य सूर्य जरी एकाच वेळी उदय पावले तरी त्यांच्या त्या एकत्रित झालेल्या तेजांच्या थोरवीची देखील विश्वरूपाच्या तेजाला उपमा देता येणार नाही. आगवयाची विजूंचा मेळावा कीजे, आणि प्रळयाग्नीची सर्व सामग्री आणिजे, तेवीची दशकुई मेळविजे महातेजांचा. त्यातच संपूर्ण विजांचा प्रकाश एकत्र करून आणि प्रलयातील अग्नीची संपूर्ण सामग्री आणून तसेच 10 महातेजही मिळवली असता तरी तिये अंगप्रभेचे निपाडे, हे तेज काही काही होईल थोडे, आणि तया ऐसे किरचोकडे त्रिशुद्धी नोहे. ते तेज विश्वरूपाच्या अंगप्रभेशी काही थोडीशी बरोबरी करू शकेल, पण ते तंतोतंत विश्वरूपाच्या तेजासारखे कधीच होणार नाही. ऐसे महात्म्य या श्रीहरीचे सहज, फाकतसे सर्वांगीचे तेज, ते मुनिकृपाजी मज दृष्ट जाहले. असे महात्म्य विश्वरूप श्रीहरीच्या सर्वांगाच्या ठिकाणी असणारे जे साहजिक तेज होते ते भगवान व्यासमुनींच्या कृपेने मीही पाहू शकलो. श्लोक. तत्रैकस्थं जगत्कृत्स्नं प्रविभक्तमनेकदा, अपश्य देवदेवस्य शरीरे पांडवस्तदा. ज्ञानोबा तुकाराम. आणि तिये विश्वरूपी एकीकडे, जग आगवे आपुले निपवाडे, जैसे महोदधी माझी बुडबुडे शिनाने दिसती. आणि महासमुद्राच्या ठिकाणी जसे निरनिराळे अनेक बुडबुडे दिसतात, तसे त्या विश्वरूपात एका बाजूला संपूर्ण जग आपल्या विस्ताराने भासत होते. का आकाशी गंधर्व नगर, भूतळी पिपिलिका बांधे घर, नाना मेरुवरी सपुर परमाणु बैसले. आकाशात गंधर्व नगर दिसावे किंवा जमिनीवर मुंग्यांनी वारुळ उभारावे अथवा मेरू पर्वतावर सूक्ष्म परमाणु पसरले असावेत. विश्व आगवेची तया परी, तया देवचक्रवर्तीची या शरीरी, अर्जुन तिये अवसरी देखता झाला. त्याप्रमाणे त्यावेळी भगवंताच्या विश्वरूप शरीराच्या ठिकाणी अर्जुन संपूर्ण जगदाभास पाहता झाला. श्लोक. तथा सा विस्मयाविष्टो हृष्टरोमा धनंजया प्रणम्य शिरसा देवं कृतांजलिरभाषत. ज्ञानोबा तुकाराम. तेथ एक विश्व एकापन, ऐसे अळुमाळ होते जे दुजेपण, तेही आटोनी गेले अंतकरण विराले सहसा. तेथे जग ही एक वस्तू असून तिला पाहणारा तिच्याहून निराळा मीही एक आहे असे जे थोडेसे द्वैत सत्य वाटत होते ते नाहीसे होऊन अंतकरण एकाएकी विरून गेले. आतू आनंदाचे इरे जाहले, बाहेरी गात्रांचे बळ हरपून गेले, आपादपा गुंतले पुलकांचले. आतील महानंद प्रगट झाला, बाहेर शरीराच्या अवयवांच्या ठिकाणी जे बळ होते ते नाहीसे झाले व पायापासून मस्तकापर्यंत सर्व शरीरावर रोमांच उभे राहिले. वार्षिये प्रथम दशे ओहळलया शैलांचे सर्वांग जैसे, विरुडे कोमलांकुरी तैसे रोमांच झाले. वर्षा ऋतूच्या आरंभी ज्याप्रमाणे पर्वताच्या अंगावरून पावसाचे पाणी वाहून गेल्यानंतर गवताचे कोवळे अंकुर फुटतात, त्याप्रमाणे अर्जुनाच्या अंगावर रोमांच उभे राहिले. शिवतला चंद्रकरी सोमकांतू द्रावोधरी तैशिया स्वेदकणिका शरीरी दाटलिया. सोमकांत मण्याशी चंद्राच्या किरणांचा स्पर्श झाला असता तो सोमकांत मणी जसा पाझरतो तसे अर्जुनाच्या सर्व शरीरावर घर्मबिंदू दाटून आले. माझी सापडलेनी अली कुळे, जळावरी कमळकळिका जेवी आंदोळे, तेवी आतुल्या सुकोर्मीचे निबळे बाहेरी कापे. पाण्यावरील कमळाच्या कळीत सापडलेल्या भ्रमराच्या समुदायाने ज्याप्रमाणे कमळाची कळी हालू लागते, त्याप्रमाणे आत उठणाऱ्या सुखाच्या उमाळ्यामुळे बाहेर अर्जुनाचे अंग कापू लागले. कर्पूर कर्दळीची गर्भपुटे, उकलता कापुराचे निकोंदाटे, पुलिका गळती तेवी थेंबुटे नेत्रोनी पडती. कापूर उत्पन्न करणाऱ्या कापूर केळीत कापूर दाटला असता ज्याप्रमाणे त्या कापूर केळीची सोपटे उकलली जाऊन त्यातून कापराचे कण गळू लागतात, त्याप्रमाणे अर्जुनाच्या नेत्रातून जलबिंदू पडू लागले. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु भगवान की जय, बोल बजरंग बली की जय, जय जय रघुवीर समर्थ.